सगळ्यांना नमस्कार, जय अग्रसेन. अग्रसेन भगवान चॅरिटेबल फाउंडेशन ही पुण्यातली एक नामवंत सामाजिक संस्था आहे. सामाजिक वेगवेगळे प्रकल्प करताना जे गरीब गरजू लोक आहेत, मुख्यतः ग्रामीण भागात राहणारे असे आहेत की ज्यांना मुलांचे मुलींचे लग्न करणं अवघड जातं, अशा लोकांना मदत करण्यासाठी 12 वर्षाआधी या संस्थेतर्फे आपण सामुदायिक लग्न समारोह याचा आपण सुरुवात केली होती. पहिल्या वर्षी 3 जोडपे होते, असं वाढत गेले आणि गेल्या वर्षी 12व्या कार्यक्रमापर्यंत आपण 241 लग्न लावून दिलेले आहेत. गेल्या वर्षी 25 जोडपे होते आणि लोकांची गरज बघून आणि खरंच ग्रामीण भागातले जे लोक येतात त्यांचं मोठी संख्या बघून यावर्षी आपण 51 जोडप्यांचं लग्न लावण्याचं निश्चित केलेलं आहे. आत्तापर्यंत 24 रजिस्ट्रेशन झालेले आहेत. हे जे येणारे आहेत यांची सगळी जी काही धार्मिक विधी आहे ते हिंदू पद्धतीने केली जाते आणि कुठलाही जाती असेल, धर्म असेल, इंटरकास्ट असेल, सगळ्यांना तिकडे आपण आमंत्रित करतो. चांगल्या थाटात हा कार्यक्रम केला जातो. या संपूर्ण कार्यक्रमासाठी 1 रुपयाचाही कुणाकडनं आपण खर्च घेत नाही. नवरा बायको त्यांचे विवाहाचे ड्रेस असतील, मंगलसूत्र आहे, बिचुडी आहे, हे तर सगळं असतोच. संपूर्ण धार्मिक विधी, जेवणाचा खर्च हे सगळं आमच्या समाजातर्फे आणि आमचे जे मुख्य आयोजक आहे रतनलालजी गोयल आणि त्यांचे जे काही परिवार आहे त्यांच्यामार्फत हे केलं जातं.
कोण कोण उपस्थित राहणार?
त्यांच्या परिवारातले गेस्ट अजून तर काही फायनल झालेला नाही आहे, पण आत्तापर्यंत आम्ही कधीही कुठल्या पॉलिटिकल लीडरला आपण गेस्ट म्हणून गेल्या 12 वर्षात कधीच बोलवलेलं नाही आहे.
हा कार्यक्रम कुठे होणार?
हा कार्यक्रम मार्केट यार्ड गंगाधाम रोडला गोयल गार्डन हा जो एक 3 एकरचा मोठा प्रांगण आहे तिकडं होणार आहे. आणि मी विशेष जे सांगतोय की प्रत्येक जोडप्याला जवळपास 1.25 लाख ते 1.5 लाख रुपयाचा घरगुती सामान हा आपण दरवर्षी देतो, समाजातर्फे दिला जातो आणि कधीही त्याच्यात कमतरता पडत नाही. त्याच्यात कपाट आहे, म्हणजे मोठ्या कपाट, पलंगपासून छोट्या चमच्यापासून बर्तन आहेत, साड्या आहेत, आणि भरपूर प्रमाणात साड्या, चादरी असे म्हणजे भरपूर वस्तू मिळते की एखाद्याला जोडप्याला त्याचं लग्न लागल्यानंतर संसार थाटून घेण्यासाठी जे काही गरजा आहेत ते नक्कीच त्यांना आपण पूर्ण करतो. त्याशिवाय प्रत्येक जोडप्याला आपण एक समाजाचा सर्टिफिकेट देतो की त्याच्यात सगळे ते लग्नाची माहिती असते, पंडिताचे नाव असतं, की त्या त्या म्हणजे पुढं जाऊन त्यांना जे मॅरेज रजिस्ट्रेशन करणं आहे त्याच्यासाठी ते सोपं जातं. आणि प्रत्येक जोडप्याला आपण 25 ते 50 लोकांना घेऊन येण्याची विनंती करतोच. जास्त आले तरी कधी काही नाही नाही आहे. गेल्या वर्षी जवळपास 6,000 लोकं होती. यावर्षी आपल्याला असा आमचा अंदाज आहे की 8 ते 10 हजार लोकं याच्यात येतील. माझी विनंती राहील की ही जी काही चांगली कार्य आहे हे जास्तीत जास्त ग्रामीण भागात गरजू लोकांपर्यंत पोचावी यासाठी आपण सगळ्यांनी आमची मदत करावी. धन्यवाद.